शाळेचे नाव विद्यामंदिर गरपट. आज मी तुमच्यासमोर कथा सादर करीत आहे. त्या कथेचे नाव आहे नवा वसा. आटपाट नगर होते. त्या नगरात भाऊ टोलेजंग वाड्यात राहत होता. बहीण एका लहानशा झोपडीत राहत होती. भाऊ होता श्रीमंत आणि बहीण होती गरीब. एक दिवस भावाने मोठी मेजवानी दिली. त्यानं सर्वांना बोलवलं, पण बहिणीला बोलवलं नाही. बहिणीला वाटलं, घाई गर्दीत भाऊ विसरला असेल. आपल्याच भावाच्या घरचं जेवण आहे, आमंत्रण नसलं म्हणून काय झालं? आमंत्रणाची कशाला पाहायची वाट? इतके लोक येणार आहे, आपणही जावं. रंगीबेरंगी पताक्यांनी आणि फुलांच्या माळांनी टोलेजंग वाडा सजवला होता. स्वतः भाऊ दारात हात जोडून उभा होता. येणाऱ्या पै पाहुण्याचं हसत मुखाने अगत्याने स्वागत करू लागला होता. या बसा, या बसा म्हणू लागला होता. सगळे लोक आले. जेवणासाठी पाटावर येऊन बसले. मात्र बहीण एका कोपऱ्यात उभी होती. तिला वाटले, भावाची नजर आपल्याकडे आता जाईल मग जाईल, पण भावाने पाहूनही न पाहिल्यासारखं केलं. बहीण निर्मुसली. पक्वानाचा घमघमाट येत होता. सगळे लोक जेवणाच्या घाई गडबडीत होते. तिला वाटले तिच्याकडे कोणीच लक्ष देत नव्हते. तिला कोणीच बोलावत नव्हतं. बिचारी वाट पाहून पाहून थकली. ती तिथेच एका रिकाम्या पाटावर बसली. घास घेणार तोच भावाची नजर तिच्याकडे गेली व भाऊ म्हणाला, कोण ग तू? इथं काय करतेस? बहीण म्हणाली, दादा, तू मला ओळखलं नाहीस? मी तुझी बहीण. बहीण बीन ओळखत नाही. तुला काय मी आमंत्रण दिलं नाही? बहीण म्हणाली, आपल्याच भावाच्या घरचं जेवण आहे म्हणून आले. घरच्या माणसांना कशाला पाहिजे आमंत्रणाची वाट? घरच्या माणसांशी कसला मानपान? इतके लोक येणार आहे, आपणही जावं म्हणून आले. भाऊ म्हणाला, तू दळभद्री आहेस. माझे मित्र मला हसतील. त्यांच्या भरजरीचे कपडे बघ, नाहीतर तुझ्या नुसत्याच चिंध्या. बहीण म्हणाली, असू दे दादा, मला नाही त्याचं काही वाटत. अगं पण माझा अपमान होतो ना. उठ आधी. तेवढ्यात पंक्तीतला एक जण म्हणाला, भरल्या ताटावरून असं कोणाला उठवू नये. बहीण ती न काही बोलता न जेवता तिथून निघून गेली. तिच्या मनात एकच विचार सुरू झाला होता, भावानं असं का करावं, असं का घडावं? कोणतरी सांगावं. शेजारणीला पुसलं. शेजारणीने सांगितलं, बाई बाई, दरिद्र गेलं पाहिजे, दिवस दिवस पलटले पाहिजे. बहीण म्हणाली, दरिद्र कसं जाईल? बाई बाई, वसा घे. वसा? कसला वसा घेऊ? वसा घे कामाचा, वसा घे श्रमाचा. रिकामी कधी बसू नको, दिवसा झोप घेऊ नको, कामाचा आळस करू नको. बहिणीने वसा घेतला. ती कामाला लागली. दिवसा झोप घेतली नाही, कामाचा आळस केला नाही. दिसामासी स्थिती पलटली. घराला नवी कळा आली. घर धनधान्याने भरून गेलं. मुलं माणसं सुखावली. लोक मानाने बोलू लागली. पै पाहुणे येऊ लागली. एक दिवस स्वतः भाऊ घरी आला. मन मोकळं बोलला, हसला व अगत्याने भोजनाचे निमंत्रण देऊन गेला. बहीण येणार म्हणून वाडा सजवला होता. केळीचे पान, पानापुढे रांगोळी, रंगीत सुंदर पाट, उदबत्त्यांचा घमघमाट. काय वर्णावा तो ताट, काय वर्णावा सुसज्ज.
भाऊ दारात उभा होता. बहीण दिसताच पुढे झाली. हसत मुखाने आदरतेने स्वागत करू लागला होता. बहीण न बोलता आत आली. तिला जुना प्रसंग आठवला. ती पाटाजवळ गेली. सरी काढली, पाटावर ठेवली. बोट काढले, पाटावर ठेवले. पाटल्या काढल्या, पाटावर ठेवल्या. पुडी काढली, पाटावर ठेवली. तोडे काढले, पाटावर ठेवले. नथ काढली, पाटावर ठेवली. भावाला काहीच कळेना. भाऊ म्हणाला, ताई ताई, हे काय करतेस? बहिणीने ऐकूनही न ऐकल्यासारखं केलं. ती एक एक घास दागिन्यांवर ठेवू लागली होती. लाडवाचा घास सरीवर, जिलेबीचा घास बोटावर व पुरणाचा घास नथीवर. भावाला काहीच कळेना. भाऊ बदलला. भाऊ म्हणाला, ताई ताई, जेव ना. बहीण म्हणाली, तेच तर करते ना, तू ज्यांना बोलवलेस त्यांना आधी भरवते. भाऊ ओशाळला. बहीण म्हणाली, भाऊराया, तू मला नाही बोलवलंस, बोलवलंस माझ्या श्रीमंतीला, बोलवलंस माझ्या दागिन्यांना. भाऊ म्हणाला, ताई ताई, मला माफ कर, मागं मी चुकलो, आता मी शिकलो, पुन्हा असं वागणार नाही. बहीण म्हणाली, अरे, माणसाचे दिवस सारखेच नसतात. त्या दिवशी मी तुझ्यामुळे धडा शिकले, कामाला लागले, दिवसा झोप घेतली नाही. भाऊ म्हणाला, ताई ताई, चांगलं केलंस, माझ्या डोळ्यात पंजे टाकलंस. ताई ताई, चांगलं केलंस, माझ्या डोळ्यात पंजे टाकलंस. आजपासून मी तुझा वसा घेईन. तुझा वसा सर्वांना सांगेन. उठू नका, मागू नका, कामाचा आळस करू नका, दिला शब्द मोडू नका, घेतला वसा टाकू नका, कुणालाही लेखू नका, खोटा दावा करू नका, माणुसकीला विसरू नका, माणुसकीला विसरू नका. धन्यवाद.